नाही, माझं सुरुवातीपासूनचं मत असं होतं आणि पी साईनाथांनी एक बैठक मुंबईला बोलवलेली होती, त्या बैठकीत सुद्धा मी असं सांगितलं होतं की मला असं वाटतंय की लोकसभेमध्ये जो काही महाविकास आघाडीला फायदा झाला तशी परिस्थिती आता नाहीये आणि भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे यांनी त्याच्यामध्ये पुष्कळशी दुरुस्ती केलेली आहे. प्रचंड पैसा वाटप केलेला आहे लाडकी बहिणीच्या माध्यमातून किंवा भांडे वाटपाच्या माध्यमातून आणि इतर इतर गोष्टींच्या माध्यमातून. पण महाविकास आघाडी लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत माझ्या मते निष्क्रिय राहिलेली आहे आणि त्यांना जो असंतोष होता तो जो वाढवायला पाहिजे होता, तो टिकून ठेवायला पाहिजे होता, त्याच्यामध्ये ते अपयशी ठरलेले आहेत. उदाहरण घ्यायचं झालं तर सोयाबीनच्या आणि कापसाचे भावाची अनिश्चितता आणि कापसाचे सोयाबीनचे भाव कमी राहणार आहेत हे लोकसभेच्या निवडणुकीनंतर दिसमुळे सोयाबीनचे भाव वाढत नव्हते. मी हे सुरुवातीपासून सांगत होतो, पण काँग्रेसवाले तर ऐकून घ्यायलाच तयार नव्हते. आणि मला असं वाटतंय की याचा फायदा जो घेता आला असता तो महाविकास आघाडीला घेता आलेला नाही. हे जे आता एक्झिट पोलमध्ये विदर्भातले जवळपास बरोबरीच्या जागा महायुतीला आणि महाविकास आघाडीला मिळताना दिसतात आहे, त्याच्यात दिसतंय नाही तर विदर्भात 70-30% व्हायला पाहिजे होते, म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता ही आली असती. दुसरं माझं सुरुवातीपासून जर रिडिंग असं होतं की मोदी शहा काहीही करतील पण मुंबईची सत्ता ही आपल्या हातात जाऊ देणार नाही. मोदींनी 6,000 रुपये सोयाबीनचा भाव जाहीर केला, पण महाविकास आघाडी मोदी हा प्रश्न विचारू शकली नाही की मध्य प्रदेशमध्ये तर तुमचं सरकार आहे, तुम्ही तिथे 6,000 रुपयाला सोयाबीन का नाही विकत घेत? भारतीय जनता पार्टीने कर्नाटकामध्ये मिळत नाही याच्या जाहिराती दिल्यात. मला असं वाटतं की महाविकास आघाडीचं निवडणूक मॅनेजमेंट हे नेहमीप्रमाणे कचखाऊ धोरण होतं आणि त्यांना जी चांगली संधी मिळत होती ती मिळाली नाही. आणि मला एक तिसरा मुद्दा, माझं दुःख आहे ते की अडाणी मोदी सरकार चालवतं हे इतकं स्पष्ट झालं होतं. अजित पवारांना तर खरं त्याच्याकरता भारतरत्नच द्यायला पाहिजे की त्यांनी ते कबूल करून सगळीकडे ते प्रस्थापित करून टाकलं, पण तरीही मोदी आणि भाजप बदनाम होत नाही, त्यांना बदनाम नाही, हे राजकारणातलं अत्यंत अपयश आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून आता एक माझे भाऊ जे म्हणाले, पत्रकार एक म्हणाले की काहीही झालं तरी भाजपचा मुख्यमंत्री होणार आहे, मला याच्याबद्दल काही शंका वाटत नाही. मोदी शहा ही मुंबईची आर्थिक राजधानी आणि दिल्लीची राजनैतिक राजधानी ही आपल्या हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि आज मी इथे एक नोंद करून ठेवतो की मोदींना चौथ्यांदा प्रधानमंत्री होऊन या देशामध्ये एक विक्रम करूनच मग त्यांच्या त्या बायोलॉजिकल काय नॉन बायोलॉजिकल तिकडे जायचं असेल, पण ते केल्याशिवाय राहणार नाहीत, याची सुद्धा नोंद आपण सगळ्यांनी करून घ्यावी एवढी मी एक विनंती करतो.
अगदी.